अहो, हे सहकारातलं इलेक्शन आहे, ही लोकसभा विधानसभा नाहीये, हे सहकारातलं इलेक्शन आहे. आणि कुठलंही पॅनल निवडून आलं तरी भाव देतीलच. आणि आम्हीच कुठलाही भाव पॅनल आलं, तिन्हीपैकी चारीपैकी कुठलंही पॅनल आलं तरी आदरणीय पवार साहेबांनी आम्ही कधीच या इलेक्शनमध्ये नसतो. आणि दुसरी गोष्ट, कुठलंही पॅनल जिंकून आलं सहकारातलं तर आमची सहकार्याची भूमिका असते, कारण का आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत.
तुमचे काही तुम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहेत ताई,
ताई, तुम्ही असं म्हणता आहात की एकीकडं लोकसभेची किंवा विधानसभेची नव्हती ती निवडणूक, परंतु ती लढली गेली लोकसभे आणि विधानसभेसारखी तरी सहकारातल्या.
कारण की राज्याचे उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी इलेक्शनसाठी ठाण मांडून बसले होते. नेमकं काय त्या कारखान्याच्या राजकारणात,
हे त्यांना प्रश्न, मी कसं त्यांच्याबद्दल बोलणार, मी माझ्याबद्दल सांगू शकते. त्यांच्याबद्दल तुमचे जे काय प्रश्न आहेत ते तुम्हाला त्यांना विचारावे लागतील.
नेमकं कारखान्यात काय असं असेल की उपमुख्यमंत्र्यांना तिथं बसून राहावं लागतं?
मला कसं माहिती असेल, त्यांना विचारायला लागेल ना, मी कसं सांगणार तुम्हाला. हा प्रश्न त्यांचा आहे, त्यांनी तिथे वेळ दिला ना, त्याच्यामुळे तुम्हाला त्यांना विचारायला लागेल.
एकाच कारखान्याच्या निवडणुकीला एवढा जास्त वेळ दिल्यामुळे राज्याचं नुकसान होतं असं वाटतं ताई, की राज्याचं नेतृत्व असणारे, राज्याचे उपमुख्यमंत्री असणारे एका कारखान्याच्या निवडणुकीत एवढा दिवस अडकून पडत आहेत?
ही अकाउंटेबिलिटी तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना विचारली पाहिजे, कारण का ते त्यांच्या मंत्रिमंडळात आहेत.